नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जशा जशा आता निवडणुकीच्या तारखा जाहीर होण्याची वेळ जवळ आलेली आहे लोकसभेच्या, तसं तसं तणाव वाढला आहे. म्हणजे सर्वच राजकीय पक्ष जे आहेत त्यांच्या नेत्यांचा तणाव वाढला आहे. आणि अशा वाढलेल्या तणावामध्ये एक गोष्ट स्वाभाविक आहे की असुरक्षिततेच्या भावनेने एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करणे हे स्वाभाविक आहे. आणि त्या आरोपांची पातळी देखील आता थोडीशी तीव्र होत चालली. तीव्र म्हणजे कडक किंवा असं म्हणूयात आपण ती भाषा अयोग्य होत चाललेली आहे. या सगळ्या गदारोळामध्ये जे पाळीव प्राणी आहेत, पाळीव प्राणी तुम्हाला माहिती आहे, पाळीव प्राणी आपल्या घरी कुत्रा, मांजर हे बहुधा पाळीव प्राणी मानले जातात. आणि त्यातल्या त्यात कुत्रा मालकानी जोपर्यंत एखाद्यावर भुंकायला सांगितले जात नाही तोपर्यंत पाळीव प्राणी भुंकत नाही किंवा त्याला आवरणारा मालकच असतो. तर असे पाळीव प्राणी देखील वाढलेले आहेत. होय, हे पाळीव प्राणी त्यांच्या मालकाच्या आदेशानुसार हे दुसऱ्या नेत्यांवर भुंकत असतात. आणि या सगळ्या पाळीव प्राण्यांमध्ये कोण कोण, होय, राजकारणातले पाळीव प्राणी यामध्ये कोण कोण आघाडीवर आहेत हे मी सांगायची गरज नाही. जनता हुशार असते, सर्वसामान्य माणसाला सगळं समजत असतं. मात्र एक गोष्ट नक्की आहे की या पाळीव प्राण्यांनी PrakashAmbedkar वंचित बहुजन आघाडीचा नाद करू नये. होय, नाद करू नये याचं कारण आहे ते बेधडक आहेत. PrakashAmbedkar कोणाला घाबरणारे नाही आहेत. ते नरेंद्र मोदींपासून सगळ्यांवरच टीका करतात आणि रोखठोक बोलतात ते. तर अशा वेळी त्यांच्यावर टीका करणं असुरक्षिततेच्या भावनेतून किंवा केवळ आपल्या मालकाने सांगितले म्हणून हे बंद व्हायला पाहिजे. मी मुख्यतः दोन पाळीव प्राण्यांबद्दल तुम्हाला सांगणार आहे. होय, मुख्यतः दोन. म्हणजे PrakashAmbedkar यांच्यावर टीका करायची तशी कोणाची हिंमत नाही होत, पण NikhilWagle एक पहिला माणूस जो प्रकाश आंबेडकरवर टीका करायला सुरुवात केलेली आहे. आणि याच्यापूर्वी 2-3 वेळा झालंय, त्यांना कार्यकर्त्यांनी वंचितच्या समज देण्याचा प्रयत्न केलाय. मात्र मालक, आता NikhilWagle यांचा मालक कोण आहे, म्हणजे त्यांचा मालक काँग्रेसच आहे असं अनेकांचं म्हणणं आहे, कारण आधीपासूनच ते काँग्रेसवादी विचारधारा मांडत असतात. तर असे NikhilWagle आता पुन्हा एकदा वंचितच्या मागे हात धुवून लागल्यासारखं वाटतंय. होय, कारण लागोपाठ 2-3 वेळा त्यांचे व्हिडिओ आले आणि नुकतंच त्यांचं म्हणजे कालच एक मी युट्यूबवर त्यांचा व्हिडिओ बघितला. NikhilWagleenनी असं म्हटलं की PrakashAmbedkar हे निवडणूक जिंकून देण्यासाठी आहेत, म्हणजे महाविकास आघाडीमध्ये ते फायदा करून देण्यासाठी आहेत की महाविकास आघाडीमध्ये बिघाडी करण्यासाठी येत आहेत.
फायदा करून देण्यासाठी येत आहेत की बिघाडी करून देण्यात येत आहेत? मग त्यांनी सांगितलं की शरद पवार आणि VanvhitBahujanaaghadi यांची जेव्हा सभा झाली होती, म्हणजे बैठक जागा वाटपाची, त्या बैठकीमध्ये अतिशय उर्मटपणे PrakashAmbedkar बोलले. तिथे नाना पटोले देखील होते, UddhavThakare देखील होते, SanjayRaut होते. उर्मटपणे बोललं म्हणजे नक्की काय असतं? एखाद्या माणसाचं रोखठोक बोलणं हे उर्मटपणे बोलणं वाटतं का तुम्हाला? तर हे चुकीची गोष्ट आहे. अजूनही महाविकास आघाडीला महत्व समजलेलेच नाही असंच म्हणता येईल. प्रकाश आंबेडकरांचं महत्व महाविकास आघाडीला समजलेलंच नाहीये. उलट अशा परिस्थितीमध्ये जिथे दोन पक्ष निकामी झाले जवळजवळ, होय, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांची, हे जवळजवळ निकामी झाले. त्यातल्या त्यात वरचढ दिसते काँग्रेस तरी, पण नाही, काँग्रेसलाही खिंडार पडतंय, त्यातल्या त्यात म्हणतोय मी. पण बहुसंख्य काँग्रेसची आता वेगळा विचार करतायत असं वाटायला लागलेलं आहे आणि अशोक चव्हाणांनी झलक दिलेली आहे तुम्हाला. तर NikhilWagle साहेब, तुम्ही अशा वेळी उलट प्रकाश आंबेडकरांची तारीफ करून त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करायचा होता. होय, संवाद साधण्याचा प्रयत्न करायचा होता, कारण PrakashAmbedkar यांनी आता काँग्रेसला पत्र दिलंय, खरगेंना चिठ्ठी दिली त्यांनी आणि विनंती केली की हे आघाडीचं लफडं सोडून द्या. होय, वंचित आणि काँग्रेस आपण एकत्र निवडणूक लढवूयात असा प्रस्ताव दिलाय. बघूयात काय होतं त्या प्रस्तावाचं. खरं तर महाराष्ट्रातला कुठलाही पक्ष, दुसरा कुठलाही पक्ष जर VanvhitBahujanaaghadi त्यांना विनंती करते, PrakashAmbedkar पत्र लिहितायत म्हटल्यानंतर एका पायावर तयार होईल अशी त्यांची ताकद आहे महाराष्ट्रात आणि ती आता वाढलेली देखील दिसत आहे. मात्र NikhilWagle म्हणत होते की आता वंचित म्हणजे काय, सगळेच VanvhitBahujanaaghadi म्हणजे काय सगळे ओबीसी आहे का, सगळे आंबेडकरवादी आहेत का, सगळे हे आहेत का, ते आहेत का, त्यांच्या पाठीशी पूर्ण दलित तरी आहेत का? वागळे साहेब, नका उगाच नका नाद करू वंचितचा. आणि दुसरं व्यक्तिमत्व आहे SanjayRaut. होय, त्यांच्यावर देखील आगपाखड केली. आगपाखड म्हणण्यापेक्षा त्यांच्यावर देखील गोळीबारी केली आहे प्रकाश आंबेडकरांनी. त्यांच्या शाब्दिक गोळ्या असतात. त्यांनी सांगितलंय की SanjayRaut खोटं बोलतात, भ्रम पसरवण्याचं काम करतात आणि हे सगळ्यांनाच माहिती आहे. SanjayRaut काय काय वल्गना करतात, ते डोळे बिळे असे फिरवून SanjayRaut किती मोठ्या मोठ्या गप्पा मारतात. SanjayRaut तर अगदी उद्धव ठाकरेंना पंतप्रधानपद द्यायला देखील तयार आहेत किंवा दोन तीन वेळा बोलण्या बोलण्यात देऊनही झाले. मग त्यांना जो बायडन पासून पुतीनच्या पंक्तीला नेऊन बसवलेले की त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याबद्दल चौकशी केली. हा माणूस याला उत्तर देणारा एकच आहे, PrakashAmbedkar. त्यांनी उत्तर दिलेलं आहे की SanjayRaut खोटं बोलतात, ते भ्रम पसरवतात, आघाडीच्या जागा वाटपाबद्दल अजून काहीही ठरलेलं नाही. मुख्यतः 15 जागांचा लफडा आहे मुख्यतः, आणि त्याच्यावरच वाद चालू आहे. त्यानंतर मग वंचितला किती जागा द्यायच्या हे ठरू शकेल, पण यांच्यातलेच वाद मिटणार नाहीयेत. आणि आता जवळजवळ वंचितचं फाटल्यासारखं आहे, कारण त्यांनी काँग्रेसला पत्र लिहिलंय की हे सगळे भानगड सोडून द्या. आणि म्हणून NikhilWagle जास्तच आता जोरजोरात ओरडायला लागले, जोरजोरात टीका करायला लागले. तेव्हा अशा पाळीव प्राण्यांनी NikhilWagle झाले, संजय राऊतही पाळीवच आहेत. संजय राऊतांनी अजून जरी काही उत्तर दिलं नसलं वंचितला, तरी संजय राऊतांनी म्हटलं की नाही, मी पण तिथे त्यांच्यासोबत बैठकात असतो, मला सगळं माहिती असतं, माझ्यासमोर सगळं घडतं, किंवा मला माहिती आहे PrakashAmbedkar हे जाणून आहेत. हिंमत नाही झाली बरं का, हिंमत नाही झाली काही वेडवाकडं बोलण्याची. अहो, जरांगे पाटलांना देखील आव्हान दिलंय. आव्हान म्हणण्यापेक्षा काय की सल्ला दिलाय, सूचना दिलाय, ही ताकद आहे प्रकाश आंबेडकरांची. आणि जरांगे, मनोज जरांगे देखील उलटून बोलले नाहीत, ते सन्मानानेच बोलले. तर अशा व्यक्तीच्या बाबत भ्रम पसरवणे किंवा वंचितला योग्य जागा मिळतील, आमचं ठरलंय, VanvhitBahujanaaghadi ला किती जागा द्यायची बोलणी झाली आहे, हे सगळा भ्रम आहे असं प्रकाश आंबेडकरांनी स्पष्ट सांगितलंय. आणि त्यामुळे आता या पाळीव प्राण्यांनी आपली तोंड बंद ठेवली तर बरं होईल, कारण बोलताना 10 वेळा विचार केला पाहिजे तुम्ही कोणाबद्दल बोलता आहात. तुम्हाला खरोखर त्यांची गरज आहे, प्रकाश आंबेडकरांची गरज आहे वंचित बहुजन आघाडीची. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस उरलेली आणि शिवबाठा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना गरज आहे. त्यांनी खरोखर हलक्यात घेऊ नये वंचितला, आणि नाहीतर मग प्रकाश आंबेडकरांनी जाहीर केलेलं आहे ते जागा लढवतील, 48 जागा देखील लढवण्याची तयारी, त्यापैकी 27 जागांवर चाचपणी झालेली आहे पूर्ण, आणि बघता बघता ते उमेदवार जाहीर करतील. त्यापैकी एक SujatAmbedkar ऑलरेडी अमरावती मतदारसंघात बहुतेक त्यांचं नाव जाहीर होईल, PrakashAmbedkar अकोल्यातून लढतील आणि आहेत वंचितकडं 48 जागांवर त्यांची तयारी आहे. त्यामुळे ह्या पाळीव प्राण्यांनी आता प्रकाश आंबेडकरांचा नाद सोडून द्यावं, त्यांच्यावर भुंकू नये. प्रकाश आंबेडकरांना योग्य तो सन्मान दिला तर तुमचाच फायदा आहे, पण शेवटी विनाशकाले विपरीत बुद्धी. SanjayRaut तुमचे मालक काय बोलणार, त्यांनी शांतपणे विचार करून खरं तर पुढाकार घेऊन आपल्या बदल्या जागा द्यायला पाहिजे वंचितला. आणि वागळ्यांचे मालक काय बोलणार आपण. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅनसह. धन्यवाद.